बोला, काय वाटतं विजयाबद्दल?
खूप खूप आनंद.
आनंद म्हणजे काही दागदुख होती का?
अजिबात नव्हती.
नव्हती का? तुमचा अंदाज काय होता, किती मतांनी निवडून येतील साहेब किंवा काय
माझा तर एक मताने आलं असतं तरी चाललं असतं, पण होतं मत आमचंच.
होतं ना? आणि म्हणजे
अरे बच्चा बच्चा कहता है नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा.
लाडकी बहिणीमुळे काय फायदा झालाय का?
लाडक्या बहिणीने तारून नेलं.
नेलं का?
कोपऱ्यापासून ढोपरापर्यंत नमस्कार.
पाटील साहेबांचा.
प्रत्येक आंबेगाव आणि बेचाळीस गावच्या प्रत्येक महिलांनी लाज राखली आणि मतदान केलं.
हा
पुरुषांनी काय केलं त्यांचं त्यांना माहीत आहे, पण मी खरं खरं सांगते, जे पण आहे आज मतदान आलं साड साहेबाला, त्यांच्या आधीपासूनच लाडक्या बहिणी होत्या, ज्या आताच नाही त्या आधीपासून वर्ष आणि वर्ष आंबेगावच्या महिला होत्या, त्यांच्यामुळे हे विजय मिळवलेला आहे. आणि आता आलेले ह्या चौदा गाव चाळीस गावाच्या महिला, पण हा विजय फक्त महिला आणि महिला आणि तरुण पोरं जी आमच्यासोबत होती ती, ब बाकी लोकांचं परमेश्वर जाणे.
हा बोगदाचा जो मुद्दा घेतला होता साहेबांनी प्रचारात, तर त्याबाबत काय मत आहे तुमचं?
ते राजकीय मत साहेबांना विचारा.
साहेबांना विचारू. आता पूर्वाताई किंवा तुम्ही स्वतः किंवा तुमच्या सगळ्या सहकारी महिलांनी जो प्रचारात हिरारीन भाग घेतला त्याचा सुद्धा यामध्ये विजयामध्ये काही मोठा वाटा म्हटलं तरी चालेल का?
खारीचा वाटा तर प्रत्येकाचाच असते, त्या सगळ्या महिलांचा आहे, त्यात माझा असेल, माझ्या मुलीचा असेल, ह्या सगळ्या माझ्या समोरच्या महिलांचा असेल, ज्या बघितल्या नाही त्या महिलांचा असेल, ज्या आयुष्यात कधीच भेटल्या नाही त्या, तो वाटा कधी विचारावा नाही किती टक्के आहे.
ओके,
सगळ्यांचं प्रेम हाच त्यांचा वाटा.
वाटा आहे का?
माननीय किरणताई वळसे पाटील साहेबांचा.
जो समोरचा उमेदवार आहे समजा कोण असेल ते, तर त्याच्याबाबत काय प्रतिक्रिया आहे तुमची?
हां,
म्हणजे पराभूत झालेत किंवा काय, कसं वाटतंय?
काय नाही, चांगला पोरगा आहे.
हां
फक्त त्याला मी एका आपल्या मंदिरमध्ये बोलली होती, तुला पण आशीर्वाद.
हां
राजाभाऊ होता त्याला म्हणलं तुला पण आशीर्वाद, सुरेश निगुट सुरेश होता त्याला म्हणलं तुला पण आशीर्वाद, पण येऊन तर माझा नवराच निवडून येईल.
हां
हे मी त्याच दिवशी, हे माझा पहिल्या दिवशीचा विश्वास होता, हा शेवटच्या मताच्या पर्यंत होता.
असं हां होता ना?
आणि कोणाबद्दल वाईट बोलावं नाही, आप साहेबांची शिकवण आहे आणि आपले संस्कार आहे, त्यामुळे देवदत्ताला पण शुभेच्छा भावी आयुष्यासाठी.
शुभेच्छा ना. ओके.